नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2024 बाजार समितीतील कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज काहीच आवक नाही, एक 3.5 ते 4 लाईन आवक आहे फक्त बघू शकता. 3 ते 4 लाईन आवक झाली आणि इकडं पूर्ण मार्केट मोकळायचे. तर मग चला मग सुरू करूया आजचे उन्हाळा कांदा बाजार. दररोज उन्हाळा कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा चला, जेणेकरून त्यांनाही दररोज जेवला कांदा बाजार होईल कळत जातील. चला मग सुरू करूया आणि तेवढं सबस्क्राईब करून घ्या चला, ज्यामुळे तुम्हाला दररोजचे कांदा बाजार होईल कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव निघले. काल थोडीशी भाव शनिवारपेक्षा चांगले होते. चला मग बघू. हा बघू शकतो ना, मीडियम क्वालिटीचा कांदा आहे. पहिल्याच लाईनला पहिलीच गाडी. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळी एक साईज आहे कांदा, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
1601 रुपये. 1600, 1600.
1601 रुपये मीडियम साईजचा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून, कलर अशी क्वालिटी कांद्याची साईज बघू शकता. ही पावती आहे, ही बघू शकता अशी क्वालिटीची बुरकट गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
600 रुपये.
600 रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, अशी क्वालिटी गोल्टीची. ही पावती आहे 600 रुपये. हे बघू शकता ना, बुरकटच गोल्टी मीडियम साईज मध्ये गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
450.
450 रुपये काकांची मीडियम साईजची गोल्टी गेली. बुरकट गोल्टी सगळी, कलर नाही गोल्टीला, बघू शकता. ही पावती आहे 451 रुपये. हा बघू शकता आज क्वालिटी गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडीशी बुरकट गोल्टी आहे, बघू शकता थोडीशी मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेली नाना ही? 1151 रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, अशी क्वालिटी गोल्टीची ही बघू शकता. ही पावती आहे 1151 रुपये. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, थोडासा कलर कमी कांद्याला, गुलाबी कलर मध्ये बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1500. काय भाव गेले?
1570 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता ना, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईज मध्ये कांदा आहे.
हायेस्ट झाला मला.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे. मीडियम साईज मध्ये सगळी एक एक साईज आहे सगळी, म्हणजे लहान मोठा अजिबात नाही कांदा. बघू शकता. काय भाव गेला बाया?
1825.
1825 रुपये बायाचा हा कांदा हायेस्ट गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकदम टॉप क्वालिटी कांद्याची, जवळून कलर आपण बघू शकता. ही पावती आहे, हायेस्ट गेला हा कांदा. ही बघू शकता ना, अश क्वालिटीचा लहान मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं गोल्टा मिक्स याच्यात आणि मुळं थोडंसं कांद्याला आपण जवळून बघू शकता. अशी क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला हो काका? 1706 रुपये हा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडीशी मुळे आणि कलर थोडासा फिकट या कांद्याला त्या कांद्यापेक्षा. ही पावती आहे. हा एक बघू शकतो ना, सगळे एक साईज कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा गोल्टा आहे याच्यात पण, पण कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1781.
1781 रुपये हा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये एकच नंबर क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे.
हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं हे गुलाबी कलर मध्ये कांदा, थोडासा फिकट कलर कांद्याला बघू शकता. आणि या कांद्याला मुळ्याने लहान मोठी साईज आहे. काय भाव काका?
1651.
1651 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी आज क्वालिटी कांदे जवळून बघू शकता. ही पावती आहे 1651 रुपये. हा बघू शकता सगळा दुबाळ का माल आहे, खादड आहे सगळी बघू शकता. कांद्याची क्वालिटी सगळी सगळं सगळं म्हणजे शॉर्टिंगचा माल आहे, दुबळके आणि खादड आहे सगळी. काय भाव गेला काका? 441 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी जवळून अशी क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे. हा बघू शकता अश क्वालिटीचा कांदा गाडी भरून झाली, त्याच्यामुळे गाडीत व्हिडिओ काढतोय. कांद्याची क्वालिटी बघू शकता, अशी क्वालिटी कांद्याची. मीडियम साईज मध्ये थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला, गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला काका?
1669.
1669 रुपये कांद्याचा माल गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी गुलाबी कलर मध्ये. ही पावती आहे 1669 रुपये. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडासा फिकट कलर आहे कांद्याला, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
1500.
1576 रुपये बायाचा गोल्टा गेला बघू शकता. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची. ओ काय भाव गेला काका? काय भाव गेला?
1371.
1371 रुपये हा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची, भुरकट गोल्टा आहे सगळा आणि काही गोल्टी मिक्स आहे त्याच्यात. पावती आहे 1371 रुपये.
13 एकर.
ही बघू शकता ना गोल्टीची क्वालिटी, आज क्वालिटी गोल्टी आहे, भुरकट गोल्टी सगळी बघू शकता. गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली बाबा?
591.
500 591 रुपये ही गोल्टी गेली बघू शकता.
91.
गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा मीडियम साईज मध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया? 1651 रुपये हा बायाचा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे 1651 रुपये. गोल्टा गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी चिंगळी आहे आणि काही गोल्टा मिक्स आहे. काय भाव गेला काका?
1050.
हजार हजार किती?
50 50.
1050 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी थोडस भुरकट दिसतोय, पावडर जास्त मारली त्यांनी.
हा, त्या दिवस 900 रुपये जायला होता.
पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा मीडियम साईज मध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. कलर बघू शकता जवळून, थोडासा नारंगी गुलाबी कलर आला आहे कांद्याला, मुळे आहे सगळं बघू शकता. गोल्टी पण मिक्स आहे. काय भाव गेला काका? 575 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी 1575 रुपयाची पावती, 575, 1575 ही कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. दुबळके गोल्टा आणि खादड मिक्स आहे सगळी. काय भाव गेला बाया?
1081.
हा एक नाटेगावचा माल बघू शकता. रिजेक्शनचा कांदा सगळे 1081 रुपये गेलेला आहे. ही पावती आहे. हा बघता बरं आश क्वालिटीचा गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज गोल्टी सगळी बघू शकता जवळून. गोल्टीची क्वालिटी, आश क्वालिटी, कलर एकच नंबर आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
काय 912 रुपये गेली.
912, 912 रुपये ही गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी जवळून, अशी क्वालिटी गोल्टीची. ही पावती 913 रुपये. हा बघ शकता आज क्वालिटीचा गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी गोल्टी आहे आणि तोट्या थोडशा गोल्टी बघू शकता. गाडी भरून होत आलेली. काय भाव गेला काका?
902 रुपये.
902 रुपये काकांची गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, अशी क्वालिटी ही पावती आहे. उन्हामुळे दिसत नाही चांगली. 902 रुपये. मिडियम साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ सगळी एक साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता जवळून. कलर एकच नंबर आहे आणि साईज सगळी सारखीच आहे बघू शकता. काय भाव गेला काका? 1507 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एक साईज आहे सगळा बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. गोल्टी सगळी चिंगले आहे आणि तोटा आहे सगळ्या गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
751.
751 रुपये गोल्टी गेली. बघू शकता चिंगळ्या आणि तोट्या आहे तिला सगळ्या बघू शकता. ही पावती आहे, पावती बघू शकता सावली. हा बघू शकता आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा आहे. काही गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी, कलर एकच नंबर कांदा जवळून आपण कलर बघू शकता. काय भाव गेला काका? 1675 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी एकदम टॉप क्वालिटी आहे कांद्याची. ही पावती आहे. हे बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा आहे सगळा बघू शकता आणि कलर एकच नंबर कांद्याला. आपण जवळून कलर बघू शकता, एक सारखी क्वालिटी सगळी बघू शकता. काय भाव गेला बाया?
1801 रुपया.
1801 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशी क्वालिटी आहे कांद्याची. ही पावती 1801, 1800 रुपये.
गोलगोल वाटलं होते.
हा बघू शकता आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये भुरकट गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटी गोल्टीची बघू शकता. काय भाव गेला काका? 1170 रुपये भुरकट गोल्टा गेला. बघू शकता गोल्टीची क्वालिटी जवळून कलर सगळा भुरकट कलर त्याला. ही पावती आहे. हा बघू शकता मिडियम साईज मध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेला काका?
1450 रुपये.
1450 रुपये. हा एक सारख्या साईजचा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, भरून होत आलेली गाडी जवळून बघू शकता. अशी क्वालिटी या कांद्याची. ही पावती आहे.
हा बघू शकता आज क्वालिटीचा भुरकट कांदा आहे थोडासा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गाडी ही भरूनच झाली, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1471 रुपये.
1400 1471 रुपये हा कांदा गेला.
71 रुपये.
आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता जवळ. थोडीशी भुरकट कलर आणि एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेली बाया?
729.
729 रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा भुरकट गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
काय 951.
951 रुपये हा भुरकट गोल्टा गेला. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली पिकअप आहे, त्याच्यामुळे वरून दाखवता ना. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे 950. या बघू शकता आज क्वालिटीच्या तोटे आहे, तोट्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका हे?
533.
533 रुपये तोट्या गेला.
आमचं घे रे.
बघू शकता तोट्यांची क्वालिटी. अशी क्वालिटी आहे सगळी, म्हणजे तोट्यांची क्वालिटी. ही पावती
ए, आम्हाला दिसत नाही रे, पण तू दिसत ना.
बरं तिला काय भाव गेली काका ही?
728.
728 रुपये ही चिंगळी गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. आज क्वालिटीचा गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी गोल्टीची बघू शकता. काय भाव गेला काका?
1649.
1600 1649 रुपये हा कांदा गेला.
1649.
बघू शकता कांद्याची क्वालिटी. गोल्टा सगळा लाल जरात. ही पावती आहे. हा बघू शकता एकदम लाल जरात कलरचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक नंबर कलर आहे कांद्याला. बघू शकता मीडियम साईज मध्ये सगळे एक साईज आहे. जवळून आपण कलर बघू शकता. काय भाव गेला काका?
1802.
1802 रुपये काकांचा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. अशी क्वालिटी आहे कांद्याची. पावती आहे 1802 रुपये. हा बघू शकता आज क्वालिटीचा मीडियम साईज मध्ये कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1752.
1752 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून बघू शकता. अशी क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे 1752 रुपये. ही कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता जवळून. कलर थोडासा फिकट आहे कांद्याला. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा एक सारखा कलर आहे कांद्याला आणि टॉप क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
1948.
1948 रुपये हा कांदा हायस्ट गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
आमचे घे ना, हे घाम गाळू गेले म्हणा. साहेबाचे घे रे बाबा.